नमस्कार मित्रांनो, मी बाबाराव मुसळे, सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या चॅनलसाठी मी दर रविवारी माझी एक असंग्रहित कथा घेऊन आपल्यासमोर येत असतो. आजही अशीच एक कथा घेऊन आलो आहे. कथेचं नाव आहे सुगंधी. तर फारशी लांबण न लावता एकदम कथेला सुरुवात करतो. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षीचा दुष्काळ फार तीव्र होता. गेल्या वर्षी किमान पाणी तरी प्यायला मिळत होतं, पण यावर्षी ना पाणी मिळत ना अन्न मिळत. गावातली म्हातारी माणसं तर म्हणत की असा दुष्काळ आम्ही जन्मल्यापासून पाहिला नाही. बरबड्याचं साल होतं म्हणतात. त्या काळात लोकांनी नुसत्या बरबड्याच खाल्ल्या होत्या, पण पाणी होतं. पाण्याचा दुष्काळ पडला असं कोणी सांगत नाही. जांभूरवाडी हे डोंगरातलं गाव, आदिवासीचं गाव. आदिवासींच्या जवळ फारशा जमिनी नाहीत, असतीलही कोणाजवळ मोजक्या, आणि त्याही कोरडवाहू, पोटापुरताही त्यात पिकणार नाही. त्यांचा सगळा भर नदीवरच्या डोहात मासे पकडण्यावर. पण दुर्दैवाने यावर्षी नदीत पाण्याचा थेंब उरला नाही. नदी कोरडी ठाक झाली. रोजगार नाही, नदीत पाणी नाही, उपाशी मारायची पाळी आली. आणि म्हणून मग गावातली माणसं जवळच्या शहराकडे धावू लागली. डोंगरातून सकाळीच दिवस निघता निघता पॅसेंजर रेल यायची. तिच्यामध्ये माणसं कोंबल्यासारखी बसायची. गावात फक्त म्हातारी कोतारी माणसं आणि लहान लेकरं तेवढे राहायचे. ही माणसं शहरात येऊन कामाचा शोध घ्यायची. कुठे कुठे शोधायची? कारखाने असतील, हॉटेल असतील, दुकानं असतील, जिथे जिथे माणसाला काम मिळेल अशा अशा ठिकाणी हे लोक शोध घेत होते. त्यात बायकाही होत्या. पण सुगंधीने एक पथ्य पाळलं होतं.
ती फक्त गावामध्ये आणि कॉलनीमध्येच काही काम मिळते का ते पाहत होती. याचं कारण हे की तिला माणसांपासून स्वतःला सुरक्षित ठेवायचं होतं. माणसांची तिला भीती वाटत होती. माणसांची म्हणजे पुरुषांची भीती वाटत होती. ती घराच्या बाहेर पडली की गावातले लोक सोडा, पण शहरात येताना तिच्याकडे टक लावून पाहणाऱ्यांची संख्या कमी नव्हती. असं वाटायचं की ते जर त्यांना संधी मिळाली तर एका घासात आपल्याला गिळतील. याचं कारण सुगंधीचं दिसणं होतं. सुगंधी अतिशय रूपवान. तिच्या मायनं तर तिचं नाव कदाचित तिच्या अंगाचा लहानपणी वास येत असेल म्हणून सुगंधी ठेवलं असेल. जेव्हा लग्न होऊन गावात आली तेव्हा गावातले कित्येक जण तिच्यासाठी पागल झाले. पण तिची सासू ठामेठोक होती. तिनं कोणाचीही डाळ गळू दिली नाही. ती सारखी सुगंधीच्या सोबत असायची, सावलीसारखी. पाण्याला जायचं असेल, धुवायला जायचं असेल किंवा घरातला पुंजाना उकंड्यावर नेऊन टाकायचा असेल, अर्थात बाहेर कुठं रानात जर जायचं असेल तर मग काही वादच नाही. या सगळ्या काळात ती सुगंधीला एकटी कधी सोडत नव्हती. सुगंधीला दोन लेकरं झाले तरीही तिचं रूप भंगलं नाही. शहरात फिरून फिरून काम मिळत नाही हे लक्षात आल्यावर सुगंधी शहराभोवतालच्या नवीन बांधलेल्या कॉलन्यांमध्ये फिरू लागली, काम पाहू लागली, काम शोधू लागली. कॉलनीतल्या बायका तिला पाहून म्हणत, किती सुंदर दिसतेस ग, स्वतःच्या जीवाला जप हो. आणि असं म्हणून काम नाही म्हणून सांगायचं. सुगंधीला जीवापेक्षाही काम महत्वाचं होतं, काम पाहिजे होतं.
कारण काम जर मिळालं तर तिला, तिच्या लेकरांना, घरात म्हातारी सासू आहे तिला, नवऱ्याला खायला मिळेल. कामच नाही, हातात पैसा कुठून येणार? आणि त्यामुळे मग सुगंधी कामाचा शोध घेत वन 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 उन्हातान्हात फिरत होती. गावातल्या बायका तर काम जर मिळालं नाही तर कोणी काही भाकर तुकडा देतो का यासाठी भीक मागत होत्या. पण सुगंधी स्वाभिमानी होती. उपाशी पाय खोडून तडफडून मरीन पण भीक मागणार नाही.